जय जवान जय किसान जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव सहकार साखर कारखाना पंचवार्षिक दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार पंचवीस दोन हजार तीसची निवडणूक लागलेली आहे. दोन कोण वारंवार आहे. आपण आता पंधरे गटामध्ये आहे. पंधरे गट हा खूप मोठा आहे आणि बऱ्यापैकी उमेदवार पंधरे गटामधूनच दिलेले आहेत. तर आज बघूया, आज हा सर्व शेतकरी वर्ग बसलेला आहे, काही सभासद वर्ग बसलेला आहे. आज आपल्याशी चर्चा करणार आहे की आता सध्या कारखान्यामध्ये ऊस घालताना जो शेतकरी वर्गाला किती कष्ट करावं लागतात आणि कारखान्यात त्या प्रमाणात किती भाव द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. दत्तात्रय बापूराव कोकरे.
बर, तुमचा कारखान्याला ऊस जातो ना?
जातो की.
बर, काय सांगताल बरं, आज ही जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक निवडणूक आणि पंधरा गटमधनं भरपूर ऊस जातो कारखान्याला, आज तुमचं काय मत आहे?
बर. काय जे दादांनी उमेदवार दिल्यात त्यांना आम्ही मतदान करणार, नीलकंठेश्वर पॅनलला.
बर, बर, आता सध्या जो कारखान्याला तुम्ही ऊस घालता, मग कारखान्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे की बाबा अजून तुम्हाला काय सुविधा पाहिजे?
कारखान्याकडून काय भाव वगैरे आता सध्या चांगला मिळतो या म्हणजे आहे परिस्थितीत, बाकीच्या पेक्षा महाराष्ट्रात एक नंबरचा बाप आहे.
हम्म बर, धन्यवाद.
नमस्कार.
आता सध्या जी पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे कारखान्याची, याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही, जी पाठीमागचे जे बोर्ड होतं अजितदादाच्या आधिपत्याखाली, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचा बाजारभाव दिलेला आहे.
हम्म
सामान्य जनतेला सगळ्यांना फक्त पैसे ज्या म्हणजे पैसे जास्त मिळणे, ऊस वेळेवर जाणे, ही स सर्व सुविधा ह्या संचालक मंडळाने दिलेल्या आहेत. त्यामुळं आता जे दादांनी पॅनल दिलं त्या पॅनलला सर्व मतदान करणार हे आमचे हे
बस, जसं की आता पाच सहा सहा सात वर्षापूर्वी जो कारखाना दुसऱ्या संचालकांच्या ताब्यात होता आणि आता जे संचालक आहेत त्यामध्ये कारखान्याची काय सुधारणा झालेली आहे?
का का कारखाने सुधारणामध्ये संपूर्ण एक नंबर कारखाना चालला आहे, नॉनस्टॉप एकदम नऊ हजारांनी चाललेला आहे. पाठीमागच्या हे जे चालू वर्ष ह्याच्यात काही कारखान्याची त्रुटी काही राहिलेली नाही.
बरोबर आहे,
एक नंबरचा भाव दिलेला आहे. अजिबात कुठेही विरोधकांना कुठं ब एक बोट घालायला सुद्धा जागा नाही.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
जे पी जगताप.
बर, आज तुम्ही काय सांगताल बरं, हे पंचवार्षिक निवडणूक लागलेले आहेत दोन हजार पंचवीस दोन हजार तीस ची आणि जे आता पॅनल काल जे फिक्स झालेले आहेत, मग आज पंधरा गटामधनं कोण बाजी मारल?
बाजी मारण्यापेक्षा आमचं एक मत आहे, गेल्या बारीला पण पाच वर्षात अत्यंत चांगला कारखाना चाललाय, नॉनस्टॉप चाललाय, भाव चांगला दिलाय. आता हे हा माळेगाव कारखाना पाहिलं तर कोणी आल्यापेक्षा हे चंदू सराफाच्या पिढीगत सोन्यासारखा कारखाना आहे.
दादांच्या नेतृत्वाखाली गेल्या बारीचं बॉडीने चांगलं काम केलं, त्याच्यामुळे आम्हाला एक वाटतं की हा विश्वास बसलाय. आत्ताही सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली चांगली बॉडी यावी. संमिश्र पॅनल जर आलं तर कारभार करण्यात थोडा अडथळा येईल.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे एकाच पक्षाचं आणि दादा नेतृत्वाखाली पॅनल आलं तर त्यांना जे हे धोरण आहेत, माळेगाव कारखान्याबद्दल जे उद्दिष्ट आहे देशात चांगला एक नंबरचा आणायचा आणि ते उद्दिष्ट पुरं करता येतील. शेतकऱ्यासाठी ए आय सारखे अनेक चांगले भाव देण्यासारखे असे अनेक प्रकल्प त्यांना राबवता येतील आणि ह्याच्यासाठी एकमुखाने दादांचा पॅनल आला पाहिजे.
बरोबर आहे,
संमिश्र पॅनल न येता माळेगाव कारखान्याची परंपरा अशीच चांगली उंच राहो आणि राहण्यासाठी ही काळाची गरज आहे. आणि शेतकऱ्यांच्यात मिळालेला प्रतिसाद हा तसा चांगला आहे, त्यांची भावना चांगली, दिलेले भाव चांगले आहेत, नॉनस्टॉप आहे, घोटाळे कमीत, कामगार, शेतकरी आणि संस्था जपण्याचं काम गेल्या बॉडीने जसं केलं तसं पुढेही होणार आहे. पण ती दादांच्या खाली नेतृत्वाखाली पॅनल आला तर ती यशस्वी होणार आहे, एवढीच आम्हा सभासदातर्फे प्रतिक्रिया व्यक्त करतो आणि असेच परंपरेने चांगलाच कारखाना
बरोबर आहे. आता बरेच सभासदांचं म्हणणं आहे की आम्हाला चार हजार तरी ऊसाला भाव मिळाला पाहिजे आणि आता जो आहे तो तेहतीसशे भाव आपला आहे. तर तुम्हाला काय वाटतंय बरं, कारखाना तोपर्यंत दिला आपल्याला भाव?
शंभर टक्के देईल. इथून पुढच्या काळात काय एफ आर पी ची किंमत वाढणार आहे.
हम्म.
माळेगाव कारखान्याचे रिकव्हरी पॉईंट चांगले आहेत, बाराच्या पुढचेच आहेत.
बरोबर आहे,
आज बाराच्या पुढचं असलं आणि प्रोडक्शन चांगलं झालं, जास्तीत जास्त उत्पादन करून पोत्याची संख्या वाढली तर नफा जास्ती होणार आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
नॉनस्टॉप चालला, घोटाळे कमी असले तर खर्च कमी होणार आहे. हे सगळ्या गोष्टी जर गणित जर केलं तर माळेगाव कारखाना तसा कर्ज लय बाजारी नाही, चांगले प्रकल्प राबवण्यात इतर इतर जे प्रकल्प आहे इथेनॉल, कोजन, अनेक सगळे प्रकल्पांना चार पैसे जास्ती मिळतात आणि त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षित भाव निश्चित चार हजार बसणारच आहे.
बरोबर आहे, नगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि त्याच्यापेक्षा दादासारखे असले तर उद्या त्यांचे वजन वापरून जास्तीत जास्त वरनं एफ आर पी वाढ वाढवण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच्यामुळे भाव माळेगावला आपोआप बसणार आहे ही आम्हाला खात्री आहे.
बरोबर आहे, नक्कीच.
आणि म्हणूनच आम्हाला वाटतं की शेतकऱ्याला चांगले पैसे मिळायचे असतील तर हा पॅनल दिला पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
नीलकंठेश्वर पॅनल चांगलाच आहे.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव कृष्णराव भिवा कोकरे.
तुम्ही आज काय सांगताल बरं कारखान्याबद्दल?
आता माळेगाव कारखान्याचे सध्या इलेक्शन लागले. एक सभासदाची अपेक्षा म्हणून एक असंच बरं का की मग ऊसाला एक योग्य भाव मिळाला पाहिजे, ऊस वेळेवर गेला पाहिजे आणि ऊसाला पेमेंट वेळेवर झालं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
तर मा माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात मागच्या पंचवार्षिकला पहिल्या वर्षी भाव सत्तावीसशे पन्नास दिला, दुसऱ्या वर्षी एकतीसशे रुपये दिला, तो महाराष्ट्रात दोन नंबर होता.
बर, बरोबर आहे,
तिसऱ्या वर्षी भाव चौतीसशे अकरा दिला, तो महाराष्ट्रात एक नंबर होता.
बरोबर आहे,
गेल्या वर्षी तिसऱ्या चौथ्या वर्षी भाव दिला छत्तीसशे ए चौतीसशे अकरा रुपये, तो महाराष्ट्रात एक नंबर होता.
बरोबर आहे.
आणि आता जी गेल्या वर्षी भाव दिला तो छत्तीसशे, तो सुद्धा महाराष्ट्रात एक नंबर आहे.
बरोबर आहे.
आतापर्यंत जर विचार केला तर आपल्या कारखान्याने अठ्ठावीस रुपये पहिला हप्ता दिला, दुसरा तीनशे बत्तीस रुपये दिला आणि आता खोडकीचं पेमेंट दोनशे रुपयांनी दिलं, म्हणजे टोटल आपलं साधारणतः तेहतीसशे बत्तीस रुपये झालं.
हम्म. बरोबर आहे.
ते सुद्धा महाराष्ट्रात एक नंबर आहे.
बरोबर आहे.
सभासदाची जी अपेक्षा आहेत, काय अपेक्षा असते की मूलभूत गरजा म्हणजे काय सभासद असतं की काय अपेक्षा आहे येणाऱ्या बॉडीकडून, तर मूळ भाव चांगला मिळाला पाहिजे.
बरोबर आहे. आता जसं की तुम्ही आता सर्वजण आदरणीय अजितदादा पवार यांचं नाव तुम्ही घेताय की त्यांचं आज नेतृत्व असेल तर चांगला कारखान्याला सभासदांना चांगले दिवस येणार आहेत. मग जो पहिला जो माळेगाव साखर साखर कारखाना होता, जसं की आता अण्णांच्याही ताब्यात होता आणि आदरणीय अर्जुन काका तावरे त्यांच्याही ताब्यामध्ये होता, मग त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे की त्या टाइमला कारखान्यामध्ये कामं झाली नाहीत का?
नाही नाही कुणाची तुलना करण्यापेक्षा इथून पुढे सभासदाला काय जे मूलभूत अपेक्षा आहेत की त्याला बेणं चांगल्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारखान्याला स्वतःची एक एक स्वतःची एक नर्सरी पाहिजे की त्यांनी शेतकऱ्याला तीन वर्षात एकदा तरी बेणं दिलं पाहिजे, बरं का.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
जर तुमचं बेणं दिलं तर त्याचं उत्पादन वाढणार आहे, उत्पादन वाढलं तर त्याला पैसे जादा मिळणार आहे.
हा हा बरोबर आहे.
हे ह्या मूलभूत जे आहेत का नाही ह्या गरजा, हे शेतकऱ्याच्या पूर्ण केले पाहिजे. कुठली येणार येण्याबद्दल नाही काय, पण ज्या मूलभूत गरजा आहेत का ना शेतकऱ्याच्या, हे मिळाल्या पाहिजे.
नक्कीच. बरोबर आहे.
त्या
महत्वाचं तुमचा आहे की आम्हाला चांगला फक्त कारखान्याला भाव मिळा- अजून मिळाला पाहिजे ना अजून चांगला.
मिळालं.
ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
मी अजित जगताप.
बर, आज ही जी पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे माळेगाव साखर साखर कारखान्याची आणि कालच पॅनल फिक्स झाले सर्व, मग आज तुमचाही ऊस जातो कारखान्याला, मग तुम्हाला काय वाटतं बरं कारखान्यातून तुम्हाला काय सुविधा द्यायला पाहिजे किंवा तो कारखाना कशा पद्धतीत आपला चाललेला आहे?
हो. कारखाना गेल्या पाच वर्षात अत्यंत उत्तम पद्धतीने चाललेला आहे आणि कारखान्याने ऊस विकास ह्याच्यावरती थोडंसं काम करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त टनेज कसं निघेल किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस कसा वाढेल, जो आत्ता साडेसात आठ साडेआठ लाख टन आहे तो दहा साडेदहा अकरावरती कसा जाईल याच्यावरती कारखान्याने काम करून बाहेरचा ऊस कमीत कमी आणून इथं जास्त ऊस कसा उत्पादन करता येईल.
हम्म.
कारण आता नुकतंच अजितदादांनी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि ज्यावेळेस अजितदादा उमेदवारी जाहीर करतात काही ना काहीतरी उद्दिष्ट टार्गेट ठेवूनच करतात. आणि दादा ज्या कारखान्याला आल्यानंतर तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे तर देशातला एक नंबरचा कारखाना म्हणून उद्या नावलौकिक येणारच आहे. ह्याच्यात कुठली कोणाची कुठल्या सभासदाच्या मनात शंका नाही आहे. आणि दरापाच्या दराच्या बाबतीत सुद्धा दादा निश्चितच कारखाना हा देशामध्ये एक नंबरला नेतील. आणि जे काही दादांवरती सातत्याने आरोप केले जातात किंवा पॅनलला विरोधकांनी नाव दिलं जातं सहकार बचाव, तेच दादा आज सहकार काय असतं ते दाखवून देणार आहेत. आज मी म्हणेल की देशामध्ये अमित शहाच्या नंतर जर सहकारात कोण काम करत असेल किंवा साखर उद्योगात कोण करत असेल तर माननीय अजितदादा आहेत.
बरोबर आहे.
आणि अजितदादांनी उद्या उद्याच्याला जे काय त्यांनी निर्णय घेतलेला, युवकांना मी तर म्हणतो एवढी मोठी संधी आहे, जे नोकरीसाठी किंवा जागा भरल्या नाही ह्याच्यासाठी ओरडतात, त्यांनी जर चार पाच एकर शेती असेल, तीन एकर शेती असेल, त्यांनी कंटिन्यू नोकरी समजून अकरा ते पाच शेतीमध्ये काम करून
बरोबर आहे.
हा.
आपला ऊस कसा शंभर टन निघल, जर शंभर टन निघाला तर त्याच्या दाम त्याला योग्य दाम मिळेल आणि नोकरी एवढेच पैसे महिन्याला त्या मिळू शकतील त्या युवकांना, की नोकरीवरती नाराज न होता त्यांनी ते करावं अशी मी सर्वांना विनंती करतो की दादांच्या पाठीमागं खंबीर उभा राहावं. कारण आम्ही सुद्धा सर्वजण इथं जेवढे आमच्या संलग्न आहेत तेवढे एकवीसच्या एकवीस उमेदवार दादाच आहेत असं समजून काम करणार आहे.
आता बऱ्यापैकी सभासद
आणि जे काय तुम्हाला जे माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही प्रश्न विचारला मागल्या काळामध्ये काय झालं, तर मागल्या काळामध्ये पाच वर्षामध्ये गेल्या बॉडीने त्यांचं कर्ज साधारण शंभर ते एकशे पाच कोटी रुपयाचं फेडलेलं आहे. सो भांडवली गुंतवणूक साधारण सत्तर ते ऐंशी कोटीची केलेली आहे, साधारण दोनशे कोटी खर्च झालेले आहेत. तर ॲव्हरेज भाव जो सरासरीचा बाराशे ऐंशी मागल्या पाच वर्षात वाढला. जर हे दोनशे कोटी भावात गेले असते तर निश्चितच तुम्हाला पाच वर्षात हे काढलं तर तीनशे ते चारशे रुपये तुमचे वाढले असते त्याच्यात, तेच पंधराशे सोळाशे रुपयावर गेलं असतं.
बरोबर आहे,
तर मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करील की दादांच्या मागं उभा राहण्याचं कारण हे आहे की उद्या कालच्याला राज्यामध्ये शिंदे सरकार आणि फडणवीस एकत्र असताना त्यांची फुल मेजॉरिटी असताना सुद्धा दादांना घेतलं, तर त्याचं कारण म्हणजे दादा कामाचे माणूस आहेत आणि त्यांना त्यांच्या कामाच्या अनुभवाची गरज होती आणि इथं सातत्याने कॉम्प्रोमाइजचा प्रयत्न चालला होता.
बरोबर आहे,
ते लक्षात आलं नाही की दादांची गरज राज्याला आहे तर कारखान्याला तर निश्चितच आहे, एवढं सांगून मी येते थांब.
अगदी बरोबर आहे. धन्यवाद.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव?
दत्तात्रय सनस, दत्तात्रय गणपत सनस.
थोडा जवळ धरा माईक. बाबा, आता कारखान्याची निवडणूक लागलेली आहेत, जिकडे तिकडे जोरदार चर्चा चालू आहे. सर्वजण आपापले नावं घेतात की बाबा विकास जो करणार, जो शेतकऱ्यांना भाव वाढून देणार तोच विजयी ठरणार.
हो,
बाबा, तुम्हाला काय सांगायचं, तुमच्या कार तुमच्या ह्याच्यामध्ये तो कारखाना कसा होता आपला माळेगाव सहकार साखर कारखाना?
पहिल्यापासूनच चांगला कारखाना आहे.
बरोबर आहे,
आता ही पार्टिशनही असतं, त्याच्यामुळे निवडणुका होतात, पण शेतकरी चांगला बाजार देतात, चांगला भाव देतात, त्यांना लोक निवडून देतात.
बरोबर आहे,
आणि त्याच्यात अजितदादांचं त्याच्यावर चांगलं लक्ष असल्यामुळं दादांच्या पॅनलला जास्तीत जास्त लोक मतदान करणार.
बरोबर आहे,
आणि कारखान्याचं उत्पन्न, एकरी ऊसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी कारखान्याने माती परीक्षण करून त्या प्रमाणात त्या प्रकारची खतं देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी उत्पन्न कमी निघतं एकरी, त्या ठिकाणी उत्पन्न वाढण्यासाठी कारखान्याने जास्ती लक्ष द्यावं.
अगदी बरोबर आहे की शेतकऱ्याला ज्या टाइमला टनेज वाढवायचं ऊसाला त्या टाइमला माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
हां,
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
त्या प्रमाणात ते खतं बी देता येतात आणि ती माहिती शेतकऱ्याच्या बांधावर येऊन कारखान्याने द्यावं ज्या त्या शेतकऱ्याला.
बरोबर आहे. हा तुमचा आहे प्रश्न आहे तुमचा, बाकी सगळं चांगलं आहे.
माझा हात मत आहे. बाकी सगळं चांगलंच आहे त्याच्या.